अंबरनाथ येथील BHIMNAGAR परिसरात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीचे मूळ कारण म्हणजे रेल्वे रुळाला असलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन संबंधी रेल्वेचे अतिरिक्त रूळ वाढवण्यासंदर्भात झोपडपट्टी हटवणे असा होता. सदर झोपडपट्टी ही गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून हयात असताना त्याला हटवणे व त्याचे पुनर्वसन पनवेल येथे करणे असे आहे. बैठकीदरम्यान काही राजकीय आणि सामाजिक मंडळी उपस्थित होते. बैठकीत ह्या मंडळी यांनी म्हटले की विकासासाठी आमचा विरोध नाही, पण आमचं पुनर्वसन हे पनवेलच्या ऐवजी ठाणे जिल्ह्यात असलेल्या सरकारी जागेवर आमचे पुनर्वसन करणे अशी मागणी केली. त्याचे कारण असे आहे की गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून आमचा उदरनिर्वाह हा अंबरनाथमधूनच चालत आहे. आमचे मुले जवळील सरकारी शाळेत शिकत असून पनवेलला गेल्यास आमचा उदरनिर्वाह व मुलांचे शाळेचे नुकसान होण्याची शक्यता आहे. BHIMNAGAR रहिवासी संघ यांनी पी व्ही न्यूज सोबत बोलताना सांगितले की आम्ही BHIMNAGAR झोपडपट्टी बचाव कृती समिती बनवली असून रेल्वे प्रशासनाला अशी मागणी करत आहोत की विकास कामाला आमचा विरोध नसून झोपडपट्टी पुनर्वसन पनवेल ऐवजी ठाणे जिल्ह्यात कोठेही चालेल आणि ही जर मागणी आमची पूर्ण केली नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने मोर्चे, आंदोलन अशा प्रकारचे धाडस करणार आहोत. सदर कृती समिती ही सामाजिक कार्यकर्ते अमोल घुळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालली आहे. कार्यक्रमास रिपाई सेक्युलरचे अध्यक्ष श्याम गायकवाड, धनंजय सुर्वे, प्रदीप अडंगळे, ॲडव्होकेट स्वप्नील जाधव, सुधाकर लोंढे आणि BHIMNAGAR रहिवासी उपस्थित होते.
बघा, BHIMNAGAR ही जी वस्ती आहे, ही झोपडपट्टी आहे. एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ही झोपडपट्टी एकोणीसशे ब्याऐंशी सालीच शासनानं स्लम म्हणून नोटिफाईड केलेली आहे. नोटिफाईड केलेली असल्यामुळे स्लमचे सर्व कायदे या झोपडपट्टीला लागू आहे. त्या कायद्यांची अंमलबजावणी न करता आमच्या सगळ्या झोपडपट्टीवासियांना, मग ते कुठल्या जाती धर्माचे असू देत, त्यांना इथून निर्वासित करायचा कुठलाही अधिकार शासनाला कायदेशीर कायद्यानुसार नाही. आम्ही मान्य करतो, विकासाला आम्हाला विरोध करायची काही गरज नाहीये, पण शहराचा विकास करणं म्हणजे गरिबांना भकास करणं असं नाही ना. तुम्ही आम्हाला पर्यायी जागा दाखवा, आम्ही आमच्या डोळ्याने बघू. अंबरनाथमध्ये झोपडपट्टीचं निर्वासन जर झालं असेल तर तिथं पुनर्वसन करण्याच्या जागा आहे, आम्ही दाखवतो, ती जागा आम्हाला द्या, आम्ही इथून निघायला तयार आहोत. परंतु आमची घरं मात्र तुम्ही जर उद्ध्वस्त करताय तर नवीन घरं मात्र तुम्ही तुमच्या खर्चानं बांधले पाहिजे सरकारच्या. आमची माणसं गरीब आहेत बरं का, कष्ट करणारे लोक. आता ही जी अख्खी अंबरनाथची जी एम I D C आहे, ही सगळी एम I D C आणि सगळे उद्योग अंबरनाथ शहरामध्ये, अंबरनाथ शहरातले साठ टक्के लोक झोपडपट्ट्यांच्या राहतात आणि ते सगळे कष्ट करणारे लोक आहेत. बांधकाम कामगारापासून तो सुतार असू दे, गवंडी असू दे, लोहार असू दे, बरं का, गमेल्यामध्ये माल कालवणार असू दे, सेंटरिंगचं काम करणार असू दे, हे सगळेचे सगळे लोक झोपडपट्ट्यांच्यात आहेत. हा कष्टकरी वर्ग आहे सगळ्या जाती धर्मातला. या लोकांना पर्याय जागा देण्याचं खरं कर्तव्य हे शासनाचं आहे. नुसतंच सबका साथ सबका विकास नावाची बंडलबाजी नका करू. तुम्हाला खरोखर जर लोकांचा विकास करायचा असेल तर आम्हाला जागा दाखवा. आमचा विकासाला विरोध नाहीये, या रस्त्याच्या रुंदीकरणाला विरोध नाहीये आणि रेल्वेचा जर या बाजूने विकास होत असेल त्याला आमचा विरोध नाहीये. पण तुम्ही हा विकास करत असताना जर आमची थडगी बांधत असाल तर तुम्हाला काय वाटलं, मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही. आम्ही घाबरणार नाही. जर तुम्ही आम्हाला रस्त्यावरून जर हुसकून देत असाल तर तुमचे रस्ते आणि रेल्वे सुद्धा आम्ही बंद करू शकतो, एवढी ताकद आहे आमच्याकडे.
होती की चार व पाच ट्रॅक येणार आहेत आणि त्या ट्रॅक संबंधात आमच्या झोपडपट्ट्या आहेत ते इथून तोडून आम्हाला पनवेलला स्थलांतर करणार आहेत ते. अ, तर आम्हाला तिकडं जायला म्हणजे आम्हाला विकासाला विरोध नाहीये, पण आमच्या तिकडं जाऊन विकास नाहीये ना. आमचं व्यवसाय इथंच आहे, आमचा रोजगार इथे आहे, ते मुलांच्या शाळा आहे तिथे. तिकडे जाऊन काय करणार आम्ही? आमच्या इथल्या बहुतेक बाया विधवा, कोण गरीब आहेत, कोण अं, कागदपत्र विचारण्याचं काम करतात, कोणी लोकांच्या घरी जाऊन धुणं भांडी करतात, ते तिथे जाऊन काय करणार आहेत? आम्ही पन्नास ते साठ वर्षापासून आम्ही इथे राहतो, म्हणजे आमची चौथी पिढी इथं हे झालेली आहे, चौथी पिढी आमची चालू आहे. आमची फायनल मागणी हीच आहे की आम्हाला तिकडं न पाठवता ठाणे जिल्ह्यामध्येच आमचं पुनर्वसन करावं. लवकरात लवकर जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही प्रशासनाच्या विरोधात उपोषणाला पण बसू.
आमचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे की सरकारसोबत अ, सामंजस्यपणाने चर्चा करून ह्या ज्या काही मागण्या आहेत ते प्रॉपर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न आहे. आम्हाला आशा आहे की गव्हर्नमेंट नक्कीच ह्या गोरगरीब लोकांचं ऐकेल, परंतु जर समजा गव्हर्नमेंटने ह्यांच्या विरोधामध्ये जर काही निकाल किंवा ह्यांच्या विरोधात जर काही भूमिका जर घेतली तर मात्र बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने चळवळीचं आणि आंदोलनाचं हत्यार आम्हाला दिलेलं आहे ते हत्यार आम्हाला काढावं लागणार आहे. मग इथे मोर्चे बांधणे असेल, उपोषणाचा असेल किंवा ज्या धर्तीवरती रेल्वे ट्रॅकच्या बाजूला या झोपडपट्ट्या आहेत आणि रेल्वेचं पुनर्वसन करण्यासाठी किंवा रेल्वेचा मार्ग मोठा करण्यासाठी ही लोक जर झोपड्या जर प- पाडत असतील तर उद्या आम्हाला रेल्वे बंद करण्या, त्याच्यामुळं प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की ह्या ज्या काही मागण्या ह्या लोकांच्या खूप मोठ्या नाही आहेत. यांना एका घराच्या बदल्यात दोन, तीन आणि चार घरं पाहिजे अशातला काहीच भाग नाहीये. आम्हाला एका घराच्या बदले एकच घर पाहिजे, पण ते घर चांगलं असायला पाहिजे, माणसं राहतील एवढ्या सुखसुविधा निदान त्याच्यामध्ये असल्या पाहिजे आणि त्यांचं पुनर्वसन जे आहे ते अंबरनाथ मध्येच झालं पाहिजे. ह्या छोटे छोटे विषय फक्त त्यांनी घेऊन या ठिकाणी त्यांच्या मागण्या सरकारकडे मागत आहेत ते.